औषधीमध्ये आळ्या नव्हत्या, थोडे थोडे किड्यासारखे चिन्ह दिसत होती. त्या दोन कॅप्सूल काळ्या झालेल्या होत्या ओमिप्राझॉलच्या. आणि हे कळल्या कळल्या रात्री त्याचे फोटो व्हिडिओ काढून आम्ही स्टॉकिस्टला फोन केले, त्यांच्याशी बोललो. त्यात सकाळी 11 वाजता आले. त्यांनी जी कंपनी होती प्राईड हेल्थ केअर कंपनी आमच्या स्टॉकिस्टची, त्यांनी त्या औषधाच्या ओमिपेचा फुकाण त्या ओम्पिक जी कॅप्सूल होती त्या कॅप्सूलच्या कंपनीच्या माणसांना फोन करून त्यांना व्हॉट्सअप करून त्यांच्याकडे कंप्लेंट नोंदवली. आम्ही देखील त्यांच्याकडे व्हॉट्सअप करून त्यांना कंप्लेंट नोंदवण्याचं काम करणार आहोत. सायलीला देखील तो नंबर दिला आहे. रोन पोल्यू म्हणून ती कंपनी आहे आणि या कंपनीची सगळी औषधं आम्ही काढून घेतलेली आहेत आणि ती पॅक करून त्यांच्याकडे रिटर्न करणार आहोत. ते त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करून लॅबमध्ये पाठवणार आहेत आणि कंपनीला आम्ही हे कळवल्यावर जर ॲक्शन घेतली गेली नाही तर कंझ्युमर कोर्टात झाल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की कुठलीही गोळी पाकिट फोडलेलं असताना ते चेक करून घ्या. काळं असेल, जरा वेगळ्या रंगाचं असेल तर डॉक्टरना, केमिस्टला त्वरित दाखवा. डोळे मिटून कुठलीही गोळी घेऊ नका, कितीही एक्सपायरी डेट चांगली असेल तर. धन्यवाद.